रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 89वा. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळालिया संत संगे समर्पिता भले अंग. तीर्थी भाव फळे येथे अनाडते वळे, तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप. प्रत्येक तीर्थक्षेत्रामध्ये गंगादी नद्यांच्या रूपाने व मंदिरात विधिपूर्वक बसविलेल्या पाषाण मूर्तीच्या रूपाने देव आहे. पण संतांजवळ मात्र प्रत्यक्ष देव असतो. याकरिता संत संग लाभल्यावर त्यांना शरीर समर्पण करणे कल्याणकारक आहे. तीर्थाचे ठिकाणी श्रद्धा असेल तर ते तीर्थ फलद्रूप होते. पण संताजवळ एखादा नास्तिक मूर्ख आला तरी तो सन्मार्गाला लागतो. तुकाराम महाराज म्हणतात, संतांना शरण गेल्यावर देव रोकडा भेटत असल्यामुळे पाप आणि ताप गेल्याचे अनुभवास येते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.